Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिलकुमार धडवईवाले Samaj Chintan न्यूज बुलेटिनतर्फे आपलं मनपूर्वक स्वागत करतो, अभिवादन करतो. मित्र हो, आज मी बृहन्महाराष्ट्रातील एक जागृत देवस्थान देवास नजीक बांगर गावातील श्री दत्त मंदिराची माहिती आपणास सादर करणार आहे. मध्यप्रदेशातील देवास ते तीर्थनगरी उज्जैनीच्या रस्त्यावर देवासून अवघ्या नऊ किलोमीटर अंतरावर बांगर नावाचे एक छोटेसे खेडेगाव आहे. याच गावातील श्री दत्त मंदिर हे एक जागृत आणि प्राचीन आणि प्रसिद्ध असे स्थान आहे. येथे दर गुरुवारी हजारो लोक दर्शनार्थ दर्शनासाठी येत असतात. भाविकांची मनोरथ पूर्ण होत असल्यानेच या संख्येमध्ये आता दिवसेंदिवस वाढ होत आहे आणि फार वेगाने होत आहे. या देवस्थानाबद्दल तीस पस्तीस वर्षापूर्वी या परिसरातील रहिवाशांना फारशी माहिती नव्हती. बेळगाव कर्नाटकच्या काळकुंद्री गावचे मूळ रहिवासी केशव गुरुनाथ कुळकर्णी, अर्थात त्यांना काका महाराज म्हणत असत, यांचे श्री दत्तस्थान गाणगापुरी वास्तव्य असताना बांगर येथे श्री दत्त पादुका स्थापन करण्याची त्यांना उपरती आज्ञा झाली होती. त्याप्रमाणे ते येथे आले होते आणि एकोणपन्नास वर्षापूर्वी त्यांनी येथे श्रीपाद नृसिंह सरस्वती नरसिंह सरस्वती महाराज यांच्या पादुका स्थापन केल्या होत्या. आता हे स्थान जे आहे ते भारतातील श्री दत्तांचे जी महत्त्वाची स्थानं आहे त्यामध्ये त्याची आता गणना होऊ लागली आहे. पादुका स्थापनेनंतर तीन वर्षांनी काका महाराजांनी याच दत्त मंदिराच्या परिसरात त्याच स्थानावर समाधी घेतली होती. काका महाराजांनी बारा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी समाधी घेतली आणि ते ब्रह्मलीन झाले. देहत्यागापूर्वी देहत्याग करण्यापूर्वी त्यांनी या स्थानाची जबाबदारी आपले कनिष्ठ बंधू स्वर्गीय गजानन यांना दिली होती. गजानन कुलकर्णी यांना छोटे काका महाराज म्हणत असत. त्याच कालावधीत दानवीर श्री स्वर्गीय श्री दुर्गाशंकर पंड्या यांनी या दत्त मंदिराच्या निर्माणासाठी आपला एक मोठा भूखंड दान केला होता.
याच दरम्यान काका महाराज यांचे देवास येथील अनुयायी स्वर्गीय मधुकर बकोरे यांना लॉटरीद्वारे बारा लक्ष रुपये मिळाले होते आणि याच रकमेतनं बकोरे स्वर्गीय बकोरे यांनी काका महाराज चरणी चाळीस हजार रुपये मंदिराच्या बांधकामासाठी दिले होते आणि त्या दिवसापासूनच खऱ्या अर्थाने या देवस्थानाचं निर्माण कार्य, मंदिराचं बांधकाम सुरू झाले होते। येथे काका महाराज यांच्या इच्छेनुसारच भंडारा अर्थात महाप्रसादाची सुरुवात देखील झाली होती। पहिला भंडारा बांगर येथील परशुराम मिस्त्री यांच्या घरीच लहानशा प्रमाणावर झाला होता। वाढता वाढता आता याचे स्वरूप अतिशय भव्य झालेले आहे। परिसरातील देवास परिसरातील तसेच इंदूर, उज्जैन, भोपाळ व इतर बाहेर गावातील देखील लोक मोठ्या संख्येत येथे सहभागी होत असतात। आता जवळपास एक लक्ष भाविक हा प्रसाद ग्रहण करण्याकरता या शांत निसर्गरम्य वातावरणातील स्थानी येतात आणि अत्यंत आनंदाने उत्साहाने राहतात। पाचशे ते सहाशे कार्यकर्ते निस्वार्थपणे या योजनाबद्ध अशा भव्य भंडाऱ्याच्या भंडारा जो आहे तो व्यवस्थित रीतीने पार पाडतात। सर्व काही अत्यंत शिस्तबद्ध, स्वअनुशासित सर्व असतं. या प्रसंगी दिगंबरा दिगंबरा या सामूहिक व सतत उद्घोषामुळे सर्वत्र आनंद व उल्हासमय वातावरण पसरलेले असते। खरोखर हा एक वेगळा आनंद असतो, अनुभूती असती, तो तिथे जाऊनच आपण अनुभव करू शकतो। ब्रह्मलीन काका महाराजांनी देहत्याग करण्यापूर्वी या पीठाच्या आपल्या उत्तराधिकारी व्यक्तीचे देखील नाव जाहीर केले होते आणि ते नाव होते छोटे काका महाराज यांचे ज्येष्ठ पुत्र श्रीपाद कुलकर्णी यांचे। उच्च विद्या विभूषित आध्यात्मिक विचारक श्रीपाद कुलकर्णी यांनी दोन वर्षापूर्वीच विधिवत संन्यास घेतला होता। आता ते श्रीपाद वधू स्वामी पीठाधीश्वर म्हणून ओळखले जातात। हा तीन दिवसीय संन्यास दीक्षा कार्यक्रम देखील फार भव्य स्वरूपात असा साजरा झाला होता। या दीक्षा समारंभात भारतातील असे प्रसिद्ध अशी संत मंडळी सहभागी झाली होती आणि जवळपास पन्नास ते पंच्याहत्तर हजार भाविक देखील या प्रसंगी उपस्थित झाले होते आणि त्यांनी या समारंभाचा आनंद लाभ घेतला होता। सध्या छोटे काका महाराज अर्थात स्वर्गीय गजानन कुलकर्णी यांच्यानंतर त्यांचे कनिष्ठ चिरंजीव श्री दत्तप्रसाद कुलकर्णी आणि त्यांची मातोश्री आपली मातोश्री मीनाक्षी कुलकर्णी यांच्याबरोबर येथील दत्तपूजा सेवा अत्यंत समर्पक भावाने कर भावनेने करत आहेत आणि पूर्ण या मंदिराचं संचालन देखील ही मंडळी करीत आहेत। मला जी माहिती मिळाली ती ही की एकोणीसशे पंच्याहत्तर साली या मंदिराची स्थापना झाली, मूर्तीची स्थापना झाली आणि काही मंडळींनी त्यानंतर दहा दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर जवळपास एक काही जमीन भूखंड खरेदी केले आणि ते एक लोकांमध्ये सांगू लागले आहेत की हे जे दत्त मंदिर आहे हे आमचे आहे, परंतु वस्तुस्थिती अशी नाही। ही एक वास्तविकता आहे की जे मी म्हणालो, मी जे माहिती दिली त्याप्रमाणे एका दानवीराने हा भूखंड दिला होता, त्यावर हे मंदिर स्थापन झालेलं आहे आणि त्याचं संचालन सगळं काही जे सेवा कार्य आहे, जे संचालन आहे ते कुलकर्णी परिवारच करत आहे। या दत्त मंदिरावर कोणाचाही अधिकार नाही। आपण या मंदिराला अवश्य भेट द्यावी अशी मी आपणास विनंती करतो। एकदा या मंदिरावर आपण अवश्य जावं, खूप आनंद, खूप शांती आणि खूप बरं वाटेल तुम्हाला। धन्यवाद। नमस्कार. Samaj Chintan यूट्यूब चॅनलतर्फे मी अनिल कुमार आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, आज आम्ही आलो आहोत देवास नजीक जवळपास नऊ किलोमीटरवर दूर अंतरावर एक दत्त मंदिर आहे. हे दत्त मंदिर अत्यंत प्राचीन असून हे स्थान अत्यंत जागृत स्थान म्हणून नावाजलेलं आहे. बृहन महाराष्ट्रातलं हे जे स्थान आहे हे देशप्रसिद्ध असं स्थान आहे आणि आज आपण इथे आलेलो आहोत. आज मी तुम्हाला या दत्त मंदिराची पूर्ण माहिती सादर करणार आहे. आपण आता या मंदिरात पदार्पण करीत आहोत. हे जे मंदिर आहे इथे याची जे स्थापना केली म्हणजे जे पहिलेचे होते हे काका महाराज कुलकर्णी, हे यांनी इथलचा सर्व विकास केलेला आहे. आपण दत्त मंदिराच्या आत प्रवेश करीत आहोत. आपण पाहत आहात या सुरुवातीला या प्रवेशद्वारावर जूते व अहंकार को बाहर उतारे हे अगदी स्पष्ट दिलेला संदेश आहे. हा खरोखर एक आदर्श असा संदेश दिलेला आहे. आता आपण आतमध्ये पदार्पण करीत आहोत.
मंदिराच्या आतमध्ये आपण पदार्पण करीत आहोत. माझ्याबरोबर या मंदिराचे अत्यंत निगडीत असलेले मंदार कुलकर्णी हे माझ्याबरोबर आहे. आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण इथे दुसरा संदेश पाहत आहोत. हा संदेश जो आहे, अगरबत्ती जलाना जलाना मना, इथे कोणत्याही प्रकारची अगरबत्ती लावण्याकरता मनाई आहे, स्पष्ट लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, एक संदेश इथे एक बोल्ड पोस्टर लागलेला आहे, त्याच्यावर एक अंतिम संदेश अगरबत्ती याच्याबद्दलच आहे की एक अगरबत्ती से निकलने वाले धुएं से पंधरा सिगरेट के बराबर नुकसान होता है. हा संदेश देखील येथे येणाऱ्या भाविकांकरता त्यांनी दिलेला आहे. आणि इथे कोणत्याही प्रकारचे अगरबत्ती उदबत्तीचा उपयोग होत नाही. आपण पाहत आहात इकडे काका महाराज,
छोटे काका महाराज,
श्री छोटे काका महाराज गजानन गुरुनाथ कुलकर्णीजी,
पंत महाराज,
नंतर आपण पाहतात श्री पंत महाराज बालकुंद्रीजी. त्यानंतर आपण हे पाहतात प्रतीक वार्षिक भंडारा में लगने वाली सामग्री. इथे दरवर्षी जो भंडारा होतो त्याकरता जी सामग्री इथे एकत्र करण्यात येते त्याची इथे ही यादी दिलेली आहे. इकडे स्वामी समर्थ नरसिंह सरस्वती महाराज आणि या संतांचे छायाचित्र लागलेले आहे. आपण पुढे जाऊ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण आता आलो आहोत अपराध क्षमा हा एक इथे नामपट लागलेला आहे, त्याच्यावर पूर्ण दत्त पुष्पांजली इथं दिलेली आहे. आता आपण आलो आहोत दत्त प्रतिमेच्या जवळ. ही तीच प्रतिमा आहे. अत्यंत प्राचीन असं हे मंदिर आहे आणि या मंदिरात आपण पदार्पण केलेलं आलो आहोत. ही खरोखर चांगली गोष्ट आहे. इथे नित्य आणि गुरुवारी विशेष करून हजारो नागरिक इकडे याचं दर्शन लाभ घेत असतात. आपण आता मंदिराच्या मागील बाजूला होता परिक्रमा. हे जे स्थान आपण पाहत आहात हे
काका महाराज
काका महाराजांची समाधी.
ज्यांनी हे मंदिर स्थापन केलं.
हे काका महाराज ज्यांनी हे मंदिर स्थापन केलं त्यांनी केलं. मी आता या मंदिराचे बद्दल जी माहिती आहे ती मंदार कुलकर्णी यांच्याकडनं घेत आहे। हे इथे या मंदिराशी अत्यंत निगडीत आहे, वर्षानुवर्षापासून यांचा या मंदिराशी संबंध आहे आणि हे आपल्याला याची व्यवस्थित माहिती देतील। मंदारजी नमस्कार.
नमस्कार, गुरुदेव दत्त.
आपण या मंदिराबद्दल माहिती द्या.
हां, हे मंदिर अ, स्थापनाचं अ, काका महाराज, जे आपले श्रद्धेय काका महाराज आहे. आपण आत्ता पंत महाराज बाळेकुंद्रीकर महाराजांचा फोटो बाहेर बघितला असेल.
फोटो
पंत महाराजांची ही सहावी पिढी आहे.
हो
पंत महाराज बाळेकुंद्रीकर कर्नाटकचं अ, तिथे त्यांचं बाळेकुंद्रीला स्थान होतं आणि तिथले प्रसिद्ध संत होऊन गेले, ज्यांनी दत्त वाङ्मयामध्ये खूप वांग त्यांचं रचलं आहे, जे सुरेश वाडेकर आणि हे सगळे भजन त्यांचे म्हणतात आणि त्या भागामध्ये त्यांचं खूप आहे.
कर्नाटक.
हां, कर्नाटकी. तर परंपरेनुसार दत्त परंपरा या अ, यांना काका महाराजांनी लाभली होती आणि महाराज हे वाडीला नेहमी जायचे आणि भारत भ्रमण पूर्ण करायचे. यांच्यामध्ये प्रत्येक पिढीमध्ये एक ब्रह्मचारी असतो.
हो हो
ही त्यांची सहावी पिढी. तर अ, जेव्हा हे अ, वाडीला असताना यांना दृष्टांत झाला, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जे वाडीचे आहे, त्यांनी गुरुचरित्र वाचताना यांना दृष्टांत दिला की मला उत्तर भारताचं गाणगापूर स्थापन करायचं आहे माळवा प्रांतात आणि हे कार्य मी तुला देतो.
हो
तर त्यावेळेस यांना माळवा प्रांत म्हणजे माहीत पण नव्हता. तर ते म्हणे कुठे माळवा प्रांत, त्यांना काही लक्षात नाही आलं. त्यांनी पुन्हा पारायण सुरू केले.
हो
नंतर महाराजांनी त्यांना म्हटलं की तुला वेळ आल्यावर ते पुन्हा कळेल.
कळेल.
हां, नंतर तेव्हा नंतर ते सिंहस्थमध्ये इथे उज्जैनला आले, तेव्हा त्यांना कळलं की हे माळवा प्रांत हा पूर्ण भाग आहे, सोनकच्छपासून इथे हे सगळा माळवा प्रांत.
माळवा
तर ते म्हणे एक्झॅक्ट कुठे राहिले, मग म्हणून त्यांनी वाडीला जाऊन पुन्हा गुरुचरित्र पारायण सुरू केले.
हो हो
तेव्हा त्यांना पुन्हा दृष्टांत झाला की तू नेमावरला जा, तिथे महाराज तुला, नेमावरचे ब्रह्मचारी महाराज आहे, ते तुला पुढचं मार्गदर्शन देतील.
हो
म्हणून मग ते तिथे आले आणि नेमावरला त्यांनी महाराजांना जाऊन विचारलं. तर हे आणि यांचे भाऊ जे छोटे काका महाराज म्हणून इथे आपण फोटो पाहिला, ते दोघंही आले होते. ते एक एक हे मंदिर तसं सेवन्टी फोरमध्ये स्थापन झालं, चौऱ्याहत्तरमध्ये.
हे मंदिर किती जुनं आहे? सेवन्टी फोर चौऱ्याहत्तर
पण असं म्हणतात की इथे महाराज खूप आधी येऊन गेले आणि त्यांचं इथे वास्तव्य झालं होतं, म्हणून या मंदिराची जागा एवढी पवित्र आणि एवढी झाली आणि प्रासादिक झाली.
येऊन गेलं. अच्छा, पवित्र जागृत जागृत
जेव्हा नेमावरच्या महाराजांनी यांना म्हटलं तर ते म्हणाले की तुझ्यासमोर ते स्थान आपोआप प्रकट होईल जेव्हा वेळ येईल तेव्हा. आणि त्याच्यात त्यांनी काही खुणा सांगितल्या की तेव्हा ते स्थान प्रकट होईल त्यावेळेस तू आपोआप त्या स्थानावर पोचशील आणि तिथे तुला खुणा मिळतील.
हो
त्यामध्ये त्यांनी सांगितलं की ते रोडच्या किनाऱ्याची जागा असेल, तिथे समोर स्मशानभूमी राहील, तिथे एक जलस्रोत लुप्त झालेला राहील, एक औदुंबराचं झाड राहील, सगळे संकेत त्यांनी सांगितले.
हो सगळे संकेत दिलेले. अच्छा,
आणि तिथे एक सतीचा वास राहील, एक जलस्रोत लुप्त जाईल. आणि त्यांनी हे म्हटलं की जेव्हा तू त्या स्थानावर पोचशील तर औदुंबराच्या खाली तुला बालरूपामध्ये दत्तमूर्ती दर्शन देईल, असं त्यांनी सांगितलं.
क्या बरं. इथे दरवर्षी काय उपक्रम म्हणजे काय काय होतं दरवर्षी?
दरवर्षी इथे सगळे दत्ताचे जेवढेही म्हणजे जसं वाडीला जसं कार्यक्रम होतात तसे इथे पण होतात.
अच्छा
गुरुपौर्णिमा उत्सव, दत्त जयंती उत्सव हे प्रामुख्याने होतात. आणि त्याशिवाय आणि पाच इथे उत्सव होतात, जसं स्वामी महाराजांचा, नरसिंह सरस्वती स्वामींची जयंती, वासुदेवानंद सरस्वती स्वामींचा खूप.
मोठ्या प्रमाणावर.
आणि वासुदेवानंद सरस्वती स्वामींच्या जेव्हा त्यांनी समाधी घेतली त्या त्याच्याच दिव दुसऱ्या दिवशी इथे मंदिर स्थापना झाली होती दहा जुलैला त्याचं तिथी, तर तिथे मंदिर स्थापना उत्सव पण होतो.
हो हो. अच्छा.
पण मुख्य म्हणजे भंडारा इथला जो दत्तजयंती नंतरचा भंडारा होतो तो इथला खूप प्रमुख उत्सव आहे.
तर भंडारा केव्हा होतो? हां. अच्छा. हां, प्रसिद्ध.
हां, इथे जवळजवळ दत्तजयंतीच्या उत्सवानंतरचा जो रविवार होतो त्या दिवशी भंडारा होतो आणि जवळजवळ ऐंशी हजार ते एक लाख लोकांचा भंडारा होतो इथे.
अच्छा. हो हो.
हे जे मागचं शेत जर तुम्ही पाहाल ना, हे मागे पूर्ण शेत आहे.
दत्त. हां. हां. अच्छा.
इथे पेरणी नाही करत जोपर्यंत भंडारा नाही होत तोपर्यंत इथे पेरणी नाही करत.
हो
तसंच आपण तिकडनं गावात आलो की त्या शेतांमध्ये सुद्धा लोक पेरणी नाही करत त्या श्रद्धेमुळे, कारण लोक इतके लोक येतात, त्यांची पार्किंगची व्यवस्था, त्यांची सगळी व्यवस्था इथे, तर भंडारा झाल्यावरच पेरणी करतात.
हो. हो हो हो, मोठी गोष्ट. तर इकडे जवळपास किती गाव आहे?
जवळपास बरेच गावं इथे, दहा पंधरा गाव आहे, पण इथे भंडाऱ्यामध्ये येणारे लोक इंदोरचे, उज्जैनचे, देवासचे आणि इव्हन मुंबईवरून बाहेरून सुद्धा लोक येतात, कारण हां देशभरातून.
बरेच गाव. अच्छा. हां, सर्व जवळपास शहरातले, भोपाळ विपाळ. हो, म्हणजे देशभरात येतात, देशभरात येतात. पण आता मला सांगा, आपण आता इकडे पुढे चाललोय, तर काका महाराज मोठे काका आणि नंतर छोटे काका, त्याच्यानंतर कोण आता हे सांभाळतंय?
आता इथे सध्या छोटे काका महाराजांचे छोटे चिरंजीव दत्तप्रसाद कुलकर्णी ते सगळं इथलं सांभाळतात. आणि त्याशिवाय आता मागच्याच दोन वर्ष वर्षी इथे यांचे मोठे चिरंजीव जे श्रीपाद श्रीपाद कुलकर्णी म्हणून आता त्यांनी संन्यास दीक्षा घेतली आणि ते आता इथे इथल्या पीठच्या आता पीठाधीश झाले ते.
संन्यास. अच्छा.
तर श्रीपाद कुलकर्णी आता श्रीपाद अवधूत महाराज म्हणून म्हणजे त्यांचं, आणि ते सगळं आता इथे लक्ष ते दोघं मिळून आता सांभाळतात.
मग आणि ते तिथे पूर्ण पाहून राहिले दोघं जण, दोघं बंधू, दोघं बंधू बघून राहिले. बरं, हे आपण जे मंदिर हे पाहतोय इथे याची काय विशेषता आहे? औदुंबर.
हे औदुंबराचं झाड, हे जे प्रासादिक झाड आहे औदुंबराचं, ते हेच आहे.
हो, पहिल्यापासूनच आहे, तेव्हापासूनच आहे.
इथे महाद्वामध्ये दत्तमूर्तीचं दर्शन झालं.
हो
याशिवाय इथे महाराजांना जशी आज्ञा झाली होती तसं इथे रेणुका देवीच्या टाक आणि रेणुका देवीची स्थापना केली, तर इथे ते पण मूर्ती आहे, ते पण आपण ही
हो हो. ही स्थापना केव्हा झाली मूर्तीची?
ही मला वाटतं दहा एक वर्षापूर्वी, दहा बारा वर्षापूर्वी स्थापना झाली.
अच्छा.
मला एक पूर्ण हे नाही आठवत आहे, पण बारा वर्ष म्हणजे दत्तप्रसाद कुलकर्णी आपल्याला सांगतील ते.
हो, हां, ठीक आहे. बघूया बघूया असं.
पण इथेही खूप जागृत स्थान आहे. इथे नवरात्रीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे होतो.
क्या अच्छा, क्या बात.
आणि इथे दत्तभक्त मंडळ आहे, ते लोक इथे उत्सव करतात.
अच्छा
त्या मंडळाच्याच आग्रहामुळे इथे आई यांच्या आईंची स्थापना झाली आणि ते लोक खूप आकर्षणाचा उत्सव करतात.
अच्छा. येतात. हो, म्हणजे मराठी, हिंदी, अमराठी भाषिक सर्व.
अमराठी असं म्हणतात की जेव्हा पहिल्यांदा इथे मूर्ती स्थापना झाली होती ना, पादुकांची स्थापना झाली होती आणि नंतर एक छोटी मूर्ती होती जी आपण साईबाबांच्या मूर्तीच्या मागे आहे, पहिलं ती मूर्ती होती आणि ही मूर्ती नाईन्टी नाईनमध्ये स्थापना झाली.
हां हां. हो.
तर जेव्हा ती पहिली मूर्ती स्थापना झाली तेव्हा इथल्या गावाच्या लोकांना हे सुद्धा नव्हतं माहिती की हे कोणचे दत्त, म्हणजे ते दत्ता महाराजांबद्दल त्यांना काही नव्हतं माहिती.
दत्त. हां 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 हां, माहिती नव्हतं.
ते असं म्हणायचे तीन चेहरेवाले भगवान कोणसे हे, असं त्यांना म्हणायचे.
हम्म. हां, अच्छा अच्छा, बरोबर, स्वाभाविक आहे.
पण नंतर आता त्यांची श्रद्धा इतकी की प्रत्येकजण इथे येऊन सहभागी होतो आणि दर्शन करूनच पुढे आपलं काम करतो असं.
क्या बात.
मित्रो, आपण आता मंदिराच्या बाहेर जात आहोत. हेच ते पवित्र स्थान आहे, हेच ते जागृत स्थान आहे जिथे आपण आलेलो आहोत. आणि आपणासही माझी विनंती आहे की आपण जेव्हाही माळव्यात याल तेव्हा या जागृत स्थानाला, दत्त मंदिरास अवश्य दर्शन लाभ घ्यावा. हे खरोखर अत्यंत पवित्र असं स्थान आहे.
दत्ता दत्ता दत्ताबी
आणि हे आपण मूर्तीचं दर्शन घेत आहे.
थोडीशी माहिती.
परमपूज्य श्री गजानन गुरुनाथ कुलकर्णी छोटे काका महाराजांचं आपण छायाचित्र पाहत आहे.
यांचे चिरंजीव दत्तप्रसाद कुलकर्णी.
त्यांचे चिरंजीव जे आहे ते इथे उपस्थित आहेत. आपण दत्तप्रसाद कुलकर्णी हे जे आहे हे या पूर्ण मंदिराचं कार्यभार सांभाळतात आहे. मी नमस्कार.
नमस्कार. गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त. आपलं नाव?
दत्तप्रसाद गजानन कुलकर्णी.
बरं, आपण काय करता तसं?
आता तर इथली सेवा हेच कार्य आहे, व्यवस्थापन, पूजा सगळं.
सेवा करता.
आता बाकी दुसरं काही नाही, तर देवपूजा हेच कार्य फक्त.
बाकी काही? अच्छा.
आता मी आता इथं सत्तावीस वर्षापासून आहे.
किती वर्षापासून काम करा? हो,
पहिले एल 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 बी केलं त्यांनी.
हां, मा ते मला माहिती आहे, तुम्ही वकील होता तर.
हा, प्रोफेशनमध्ये होतो, पण आमच्या बाबांनी आज्ञा केली की काळे धंदे बंद करा आणि देवाची सेवा करा.
हो, क्या हां, नाही हां.
बस, मग आता देवाची सेवा हेच कार्य आता.
तर तुमचं हे काम निरंतर चाल चालू आहे.
बिलकुल चालेल.
तुम्ही दोघं बंधू होऊन राहिला.
हो.
आणि परिवारात कोण कोण आहे?
माझी बायको आहे, दोन पोरं आहे आणि आईसाहेब आहेत.
क्या बात. आई आई आहे ना?
हम्म.
हां, फार भेट मला बरं वाटलं. आणि या मंदिराबद्दलची माहिती आम्हाला मंदारजींनी पूर्ण विस्तृत दिलेली आहे. धन्यवाद. ठीक. पूर्ण.
में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों चरणों में, सारे तीर्थ धाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों चरणों में, सारे तीर्थ धाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों।